Hello everyone, so welcome back to our channel. I hope तुम्ही सगळे बरे आहात. अ, आज आहे एक महत्त्वाचा सण अ, महाराष्ट्रामध्ये, जो नागपंचमी आपण बोलतो आणि हा श्रावणातला पहिलाच सण असतो. सो त्या मोठ्या धूमधडाक्यात साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये. सो आज तुम्हाला आम्ही अ, नागपंचमी हा सण कसा साजरा करतात, नागदेवतेची पूजा कशी करतात हे तुम्हाला दाखवून देऊ या व्लॉगमध्ये. So stay tuned. आज ट्यूजडे असल्यामुळे अ, मला तर जास्त आज घरामध्ये राहता येत नाही, कारण माझं ऑफिस असतं. सो आज रेखाच अ, आमची को ओनर आज सगळा व्लॉग शूट करेल आणि अ, नंतर त्याची सांगता किंवा जो एंड असतो तो मी करेन संध्याकाळी आल्यावरती. So let's go to the kitchen. आज काय काय तयारी झाली आहे, कशी तयारी झाली आहे. माझी आई तर सकाळपासून उठलेलीच आहे अ, नैवेद्य वगैरे करण्यासाठी, because नागपंचमीला नागदेवतेला पूजण्यासाठी दूध, लाया, खीर आणि अ, पुरणपोळी याचा नैवेद्य दाखवायला लागतो. सो तेच चालू असेल किचनमध्ये. सो तुम्हाला घेऊन जातो किचनमध्ये. सो पुरणपोळी ऑल तयारी चालू आहे, पुरण रेडी आहे आणि कणिक मळायचं चालू आहे आता. जसं तुम्हाला बोललो की ऑलरेडी तयार झालेली असेल सगळ्या गोष्टी. तर याच्यामध्ये आमटी, आणि आमटी आणि कटाची आमटी दोन्ही पण रेडी आहेत. आमच्या बाबूची पण मॉर्निंग झालेली आहे. वाजलेले आहेत नऊ सकाळचे. सो त्याचे गाणे बघायचं टायमिंग आहे, चालू आहे त्याची मस्ती. बाबू से हॅलो,
आता निखिल चाललाय ऑफिसला.
Bye bye.
See you soon, bye.
आता सगळं रेकॉर्डिंग किंवा सगळे ब्लॉग असेल ते रेखाकडे इथून पुढे. तर आपण भेटूया संध्याकाळी. Bye bye.
Bye. पोचल्यावर मेसेज कर. मम्मीने अशी सुंदरशी रांगोळी सुद्धा काढली आहे. ओके, सो आता रांगोळी काढते मी आणि मग आम्ही पूजेला सुरुवात करू.
हे नागोबाला वस्त्र असतं, दोघींचे दोन बनवले. त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि हे वस्त्रमाळ असते, त्याला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं पाच ठिकाणी. दोघींचे दोन बनवले, दोघींनी ते व्हायचं. आणि हे आपले सुतगुंडीचे धागे असतात, त्याला हळदीने पिवळं करून घ्यायचं आणि ते नागोबाला आणि आपल्या घरातील ज्या व्यक्ती असतील त्यांच्या हातामध्ये बांधायचं, त्याची पूजा करून. तिथे हे अशा प्रकारे तयार होतं. हे आम्ही दोघी नागोबाला घालणार आहोत एक एक, आणि हे घरातल्या लोकांसाठी. इथे नागवेलीच्या पानांचं ते चक्र असतं, ते मुंबईला भेटतं, ते इथे भेटत नाही. त्याच्यामध्ये सर्व
प्रत्येक विड्याच्या पानावर एक एक झेंडूचं फूल ठेवलंय.
सुपारीला हळदी कुंकू लावून घ्या. सुपारी हे गणपतीचे प्रतीक असते. आणि पहिल्यांदा आपण कोणतीही पूजा करण्या अगोदर गणपतीचं पूजन करून घेऊ. गणपतीला आपण आता मी नागपंचमीची कथा वाचते. ती कथा वाचलेली चांगली असते नागपंचमी दिवशी. सकाळपासून आम्ही कैची, विळी या गोष्टींचा वापर करत नाही, केस विंचरत नाही, कारण ते नागोबाच्या रक्षणासाठीच असतं सर्व. गावी शेत नांगरत नाहीत, पुन्हा तव्यावर कढईमध्ये काय भाजलं जात नाही. आता मी ॲक्च्युली पोळ्याचं केलेलं आहे, पण आम्ही अजून पोळ्या केलेल्या नाहीत. सर्व तयारी करून ठेवली आहे. आता पूजा झाल्यानंतर आम्ही पुरणपोळ्या करणार.
आता आमची छानपैकी पूजा संपन्न झाली आहे. सो आता नागोबाच्या नैवेद्याची तयारी, जसं की सकाळी निखिलने दाखवलं की कटाची आमटी, सगळ्याची तयारी, पुरण सगळ्याची तयारी झालेली आहे. सो आता पुरणपोळ्या आम्ही करून घेऊ आणि मग नागोबाला नैवेद्य दाखवू. विवान पण आता एक मस्त झोप काढून उठलाय. अजून पण झोप येते, अजून झोपायचं विवानला. कसे आहे विवानला? जय जय बाप्पा कर विवान. Very good.
बाप्पा करा बाप्पा.
जय जय बाप्पा, जय जय बाप्पा.
हा बस, हा बस. काय पाहिजे? हे पाहिजे. हा द्या द्यायची इथे.
विवानचा लाया फेवरेट आहे.
हा विहूला आमच्या लाया खूप आवडतात.
खा.
सगळं द्यायचं. थांब तुला दुसऱ्या आणते.
मग आता आम्ही जेवायला बसलो आहे. तर हा आजचा आमचा मेन्यू आहे: पुरणपोळी, दूध, आळणी आमटी, कटाची आमटी, कुरडया, पापड, भजी, भात. तर या सगळ्यांनी जेवायला.
So back to home now. आता पूजा करून घेतो, आवरतो पहिला आणि लवकरात लवकर पूजा करून घेतो, कारण वाजले आहेत सात. आणि इथे आमचा बाबू पण रेडी झालेला आहे खाली जाण्यासाठी. बघा त्याचा अटायर.
हम्म.
सो I hope तुम्हाला पण हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तुमच्या घरी पण इवन पूजा झालेलीच असेल आणि आम्हाला नक्की तुमची पूजा, नागपंचमीची पूजा घरामध्ये कशी झाली हे कमेंट्समध्ये सांगा. आणि असेच नवीन नवीन व्लॉग बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जो बेल आयकॉन असतो तो नक्की प्रेस करा, सो that आम्ही जे नवीन नवीन व्हिडिओज बनवतो हे तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. आणि काही इम्प्रूव्हमेंट्स असतील तर नक्की आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा, जेणेकरून आम्ही नवीन व्लॉग्समध्ये किंवा येत्या व्लॉग्समध्ये ते इम्प्रूव्हमेंट्स करू आमच्यामध्ये. सो स्टे ट्यून आणि भेटूया लवकरच अशाच नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.